हाय हॅलो नमस्कार. आपण नवरी मिळे हिटलरला सत्तावीस जुलैच्या भागामध्ये काय झालं ते पाहणार आहोत. तर इथे त्यांची डिनर डेट चालू असते आणि ते डेझर्ट खात असते आणि ते एकटीच पूर्ण डेझर्ट खाते आणि डेझर्ट खाल्ल्यानंतर ती जास्तच हसायला लागते. तर ते म्हणतात, मी एक जोक सांगतो, आमचे झाडं का नाही वाढत? तर मग त्याची बायको म्हणते की तुम्ही पाणीच घालत नाही. तर मग ही म्हणते सूर्यप्रकाश नसेल मिळत. मग ते म्हणतात नाही, आमच्या इथे का वाढत नाही, तर आमच्या इथे वेटर आहेत म्हणून वाढत नाही असं बोलते आणि ती एकदम जोरात हसायला लागते. आणि मग ते म्हणतात, बघ लीला मॅडम हसतायत म्हणजे त्यांना माझा जोक कळला, तुला तर कधीच माझा जोक कळत नाही असे म्हणतात. आणि ती कंटिन्युअसच हसत असते. आणि मग शेवटी ते निघण्यासाठी तयार झालेले असतात. ते गाडीमध्ये बसतात आणि लीला हसतच असते, लीला हसतच असतात. आणि एजे तिला म्हणतात, तुला हसायला काय झालं आहे? मग ते ओरडतात तिला. मग ते म्हणते, तुम्हाला ओरडायचं काय कारण आहे, मी काय केलं आहे त्याच्यामुळे तुम्ही मला ओरडतायत? मग तोच म्हणतो की तू ज्या दिवशी माझ्या आयुष्यात आली आहे ना तोच आयु तोच दिवस माझ्यासाठी खराब आहे असं म्हणतात. आणि तुझ्यासारखी चीटर किंवा खोटारडी मुलगी ना मी माझ्या आयुष्यात कधीच पाहिली नाही, तूच पहिली बघितलेली आहेस आणि जो तू माझ्या आयुष्यात आली तो एकदम खराब दिवस होता माझा असं तिला म्हणतात. तरीही ती हसतच राहते. इकडे किशोरने विक्रांतला फोन केलेला असतो आणि आपला प्लॅन सक्सेस झाला की नाही विचारतो. तर विक्रांत म्हणतो की नाही, आपला प्लॅन नाही सक्सेस झालेला आहे, मी केलं होतं पूर्ण प्रयत्न, पण बायकोवर तर प्रेम करत नाही आणि वाचवायला कसं काय येतात माहीत नाही आणि वाचवलं त्याच्यामुळे आपला प्लॅन फेल गेला असं म्हणतात. आणि इकडे सीन चेंज झालेला असतो. दुर्गा घरी म्हणत असते की ही श्वेता कुठे गेलेली आहे, बरोबर एजेन ते गेले की ही पण गेली. आणि मग हिला सांगतात की फोन कर म्हणून. सरस्वतीला फोन लावते तर फोन काही ती रिसीव्ह करत नाही आणि तेवढ्यात ती घरी येते आणि म्हणते ताई काय झालं? तर मग दुर्गा म्हणते कुठे गेली होती? ती म्हणते मी आईकडे गेले होते. खरंच आईकडे गेली होती का? तुला इथले रूल्स रेग्युलेशन माहीत नाही आहे का? बरोबर एजे आणि लीला गेल्यानंतरच तू गायब झालीस. ती म्हणते का मी विचारून जायचं का तुम्हाला माझ्या आईकडे ते जाताना विचारून जायचं का तुम्हाला? दुर्गा म्हणते हो, इथले रूल्स अँड रेग्युलेशन समजून सांगा. आणि तिथून ती निघून जाते. आणि निघून गेल्यानंतर मग सरस्वती तिला विचारते कुठे गेली होती? तर मग ती सांगते की हो, मी एजे आणि लीलाच्याच मागे गेले होते, ज्यांनी माझं आयुष्यच खराब केलं आहे, ते मस्त डिनरला जात आहेत आणि त्यांचे मी डिनर बघू का म्हणते खुशी खुशीने. नाही, मी काय केलेलं आहे? मग ती सांगते मी लाफिंग गॅस त्या त्यांच्या डेझर्टमध्ये टाकलेला आहे आणि एव्हाना ते लीलाने खाऊन टाकला असेल आणि सारखे हसत असेल. जोपर्यंत ते गॅस त्याच्यामध्ये असतो तोपर्यंत ते कंटिन्यू हसतच राहतात आणि आतापर्यंत त्यांची डिनर डेट बिघडली असेल, हे मी काम करून आलेले आहे. हसतच असते. आणि मग एजंटच्या गाडी पंक्चर होते आणि मग तिथे म्हणतात गाडी खराब झालेली आहे, चेक करून, आणि मग फोन करतात ड्रायव्हरला. मग तिथे ड्रायव्हर येतात आणि एजे त्या दुसऱ्या गाडीत बसून निघून जातात लीलाला तिथे सोडून. मग लीला एक रिक्षाला फोन करते आणि तिच्या पप्पांच्या घरी जाते, बाबांच्या. आणि तिथे गेल्यानंतर मग म्हणते की तिचीच एक प्रतिमा तिला येते आणि म्हणते की तू अशी हरलेली बाबांना अजिबात आवडणार नाही लीला, आणि तू बाबांना प्रॉमिस केलेलं की काहीही झालं तरी मी तिथे राहणार आणि मला वेळ लागणार रुळायला वगैरे असं बाबांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे तू आता प्रॉमिस दिलेला आहे ते आता तू माघारी घेऊ शकत नाहीस, त्यामुळे तुला परत लीला जावंच लागेल इथून. आणि लीला म्हणते मी एक गुन्हेगारासोबत राहत आहे. तर मग ती प्रतिमा म्हणत असते की तुला माहीत तू तुझ्याकडे प्रूफ आहे का की तो गुन्हेगार आहे म्हणून? जर तुझ्याकडे प्रूफ असेल तरच आम्ही समजू ना की हा आहे गुन्हेगार म्हणून, नसेल तर कसं काय समजणार ना. त्याच्यासाठी तुला प्रूफ गोळा करावे लागतील किंवा काहीतरी करावं लागेल जेणेकरून समोरच्याला विश्वास बसेल. आणि मग लीला म्हणते की हो बरोबर आहे. आणि लीला तिथून निघून जाते रिक्षाने आणि जे घरी गेलेले असतात पण परत येतात, परत रिटर्न फिरतात आणि म्हणतात आफ्टर ऑल शी माझी बायको आहे, त्याच्यासाठी मला आणावा जावं लागेल. आणि मग ते जातात तर एक मुलगी त्यांना दिसते, ती लीला लीला करतात पण ती लीला नसते, दुसरीच कोणीतरी असते. आणि शेवटी मग ते घराकडे परत येतात आणि लीलाही दारात आलेली असते आणि एजेही तिथेच येतात आणि सेम टायमिंगला ते घरामध्ये जातात आणि आजी म्हणतात आले आले, काय झाले लीला असं तुझं तोंड पडलं आहे? तर मग लीला काहीच बोलत नाही. एजे म्हणतात आम्ही असं म्हणतात की ती ली लीला म्हणते की थांबा. इथेच एपिसोड संपतो. अशाच अपडेटसाठी चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.